बिहारमध्ये मिळालेल्या घवघवीत यशाचा जल्लोष काल बदलापूरच्या आमदार कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते नाचत गात कार्यालयात जमले. ढोल ताशांचा आवाज, फटाक्यांची उधळण आणि जोरदार घोषणांनी वातावरण आनंदी झालं. सर्वांनी एकमेकांना पेढे भरवत विजय साजरा केला. भाजपचा विजय असो अशा घोषणा सतत ऐकू येत होत्या. त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना अशीही आशा व्यक्त करण्यात आली की बदलापूरचा निकाल देखील त्यांच्या बाजूने लागेल. बिहारमधील या मोठ्या यशाचा आनंद बदलापूरमध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. व्हिडिओ जर्नालिस्ट निधी उमराणी यासोबत मी तन्या कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.
या ठिकाणी बदलापुरात होतोय, मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जातोय. काय अधिक माहिती द्याल?
बिहारची निवडणूक ही देशाच्या एक वेगळ्या नेतृत्वाची लढाई होती. खरं म्हणजे मोदींच्यावर असलेला विश्वास, बिहारमध्ये सगळ्यांनी सांगितलं होतं की नितीश कुमारांना तेवढं यश येणार नाही, पण मोदींचं नेतृत्वच असं आहे की देशानेच नाही जगाने स्वीकारलंय आणि त्याचं खरं उत्तर गोवा झालंय. त्यामुळे निश्चितपणे भारतामध्ये भाजपशिवाय पर्याय नाही आणि निश्चितपणे एक हा विजय म्हणजे एक चांगल्या राजकारणाची दिशा ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभर हा सगळा जल्लोष आहे.
अर्थात तीन तारखेला हा जल्लोष पाहायला मिळेल का?
बदलापूरमध्ये जल्लोष तर होणारच. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारचं काम करायला चालू केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने विजय होतो.
काय सांगाल, एवढा मोठा जल्लोष आहे आणि आज बाजी मारली त्या ठिकाणी सुद्धा.
सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या विकासाचा जो मार्ग आहे त्या दिशेने जे चाललेले आहेत त्याची एक झाकी म्हणजे बिहारचं या ठिकाणचा आजचा एक मोठा विजय आहे. दे- गेल्या पंधरा वर्षामध्ये बिहारमध्ये मोठं परिवर्तन होत जातं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये जो विकास झालेला आहे त्यामुळे बिहारची जनता प्रचंड प्रमाणामध्ये नरेंद्र मोदीवरती विश्वास ठेवून आज मतदान केलं आणि त्याचा आज विजय झालेला आहे. अशाच प्रकारचं संपूर्ण देशभरामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली विकासाची गती वाढत चाललेली आहे. तुम्ही बघत असाल की मोठमोठे प्रकल्प विकासाचे देशभरात चालू असेल. अगदी झारखंडपासून तर जम्मू काश्मीरपासून तर महाराष्ट्रापासून तर मध्य प्रदेश, राजस्थान, गोवा सगळ्या स्टेटमध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं चालू आहेत आणि लोक बघत आहेत. त्याच्यामुळं आजचा जो विजय आहे हा विकासाला दिलेलं मत आहे असं मी म्हणतोय. बिहार तो एक झाकी है, अभी महाराष्ट्र भी बाकी है.
काय सांगाल, हा जल्लोष कसा साजरा करताय? खूप आनंद वाटतंय की आतापर्यंत मोदींच्या नियोजनामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये आपली सत्ता आली होती, बिहार बाकी होतं आणि तिथे सुद्धा आता कमळ खूप मोठ्या संख्येने म्हणजे अठ्ठावीस कोटी आणि दोनशे आठ कोटी म्हणजे शंभरचा दोनशेचा फरक असं म्हणायला हरकत, पण म्हणजे इतका लोकांनी जो विश्वास दाखवलेला आहे मोदी साहेबांवर तो खरा सार्थकी ठरला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण काय मोदींचं जे ने- अं, नेतृत्व आहे आमचं ते इतकं योग्य प्रकारे देशाला मार्गदर्शन करते आणि सगळ्या राज्यांमध्ये अ, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची त्यांची जी अ, संकल्पना आहे ती सगळीकडे फळाला मिळतीये असं मला वाटतंय. म्हणून हा आजचा हा विजय इथे निघून आलेला आहे.
काय आव्हान कराल, काय आव्हान कराल?
काय सांगाल, आव्हान काय?
सर्व सर्वप्रथम मी सर्व भारत बीजेपी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांचं आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते की बिहारमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. पण आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं जे स्वप्न आहे विकसित भारत, त्या दृष्टीने आपण वाटचाल करत आहोत आणि त्यात हा एक मोठं यश मिळालेलं आहे. ही एक म्हणजे झाकी आहे. तसंच बदलापूरमध्ये देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळेल असं मला विश्वास वाटतो आणि विकसित बदलापूर देखील आपल्याला बघायला मिळेल आणि खूप खूप आनंद झाला आहे. सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन कार्यकर्त्यांना.
किती विश्वास वाटतो तीन तारखेचा या विजयाचा?
विश्वासाची त्या विजयाची ही नांदीच आहे असं मी म्हणेन, कारण आजचा विजय उत्सव आज आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज साजरा करत आहोत. खूप आनंद होत आहे. सगळ्या कार्यकर्त्या कार्य- कार्यकर्त्यांच्या मनात खूप जल्लोष आहे, आनंद आहे आणि ही तीन तारखेच्या विजयाची नांदीच आहे असं मी म्हणेन. आणि विकास आणि सुशासन याच्या कर्तृत्वावरती बिहारच्या जनतेने आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी आणलेली आहे. त्यामुळे बिहारच्या जनतेचं मी देखील या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करते. आणि आपले देवेंद्रजी फडणवीस हे त्या ठिकाणी अ, प्रचाराचे प्रभारी होते, तर त्यांच्या नेतृत्वात देखील त्या ठिकाणी प्रचार चालू होता. आणि अ, देवेंद्र फडणवीस सारखं नेतृत्व जेव्हा त्या ठिकाणी बिहारमध्ये जाऊन आपले आपला विकास नरेंद्र मोदीजींनी केलेला जो विकास जनतेपर्यंत पोहोचवत होते त्याचीच हीच पोचपावती आज या ठिकाणी आम- आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
काही दिवसांपूर्वी शहराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्यानंतरचा हा जल्लोष आहे, सहभागी झालेला आहात, काय सांगाल?
ही जी निवड आहे ती मला असं वाटतं योग्य त्या वेळेला झालेली आहे. आज बिहारमध्ये जी आपली सत्ता आलेली आहे, एकशे ऐंशीच्या वरती आपल्या अ, सीट निवडून आलेल्या आहेत. तसेच बदलापूरमध्ये देखील या दोन तारखेला जी निवडणूक होणार आहे, तीन तारखेला नाही, नक्कीच याच्यापेक्षा जास्त आनंद आणि जल्लोष भारतीय जनता पार्टीची महिला शहराध्यक्ष म्हणून माझी जी निवड झाली आहे, आमच्या वरिष्ठांनी माझी निवड केली, त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि या निवडणुकीमध्ये माझा नक्कीच चांगला सक्रिय सहभाग असेल. जास्तीत जास्त सीट निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करेल आणि माझ्या पदाला नक्कीच न्याय देईल. धन्यवाद.
तर आता आपण पाहू शकतो की इथे खूप मोठ्या प्रमाणात इथे जल्लोष सुरू आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी बदलापूर न्यूजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट निधी मुलांनी यासोबत मी तन्या कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.